तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील सावंगी गवळी ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. यास स्थानिक ग्रामस्थ मोतीराम विक्रम शेजोळ यांनी विरोध केला आहे. शेजोळ यांनी कशा प्रकारची तक्रार चिखली तहसीलदार यांच्याकडे केली आहे? साधारणतः वीस वर्षांपासून या ग्रामपंचायत सरपंच पदासाठी अनुसूचित जातीची जागा सुटलीच नसल्याने जाणून बुजून एस सी समाजावर अन्याय केला जात असल्याचा आरोप त्यांनी या तक्रारीमधून केला आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
मी मोतीराम विक्रम शेजोळ, मुक्काम सावंगी गवळी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, काय तक्रार आहे तुमची?
काल दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस ला चिखली तालुक्यातील सरपंच पदाचं आरक्षण, प्रत्येक गावातलं सरपंच आरक सरपंच पदाचं आरक्षण पडलं असून या सरपंच पदाच्या आरक्षणामध्ये मौजी सावंगी गवळी ग्रामपंचायतीवर अन्याय झालेला असेल, एस सी समाजातील लोकांना अन्याय झाल्याचा झालेला आहे असं मला वैयक्तिक स्वतःला वाटतंय. आणि कायद्यानुसार सुद्धा ते रोस्टर बरोबर पडलेलं नाही. तिसऱ्याही टर्मला त्यांनी तहसीलदारांनी सर्वसाधारण
किती किती वर्षामध्ये एस सीचं पडलं होतं?
अजून पडलंच नाही. हे त- निवडणूक विभाग म्हणतंय आम्हाला की दोन हजार पाच मध्ये एस सीचं पडलेलं आहे, परंतु माझ्या मतानुसार एस सीचं पडलं नव्हतं, एस टीचं पडलं होतं आणि ती जागा पाच वर्ष खाली राहिली होती. त्या ठिकाणी अ, सर्वांनी मते कलेक्टरच्या आदेशावर किंवा हे मला माहित नाही, परंतु अ, ईश्वर चिठ्ठीनं काढून तिथं एस सीची चिठ्ठी निघली होती. आतापर्यंत एस सीचं आरक्षण निघलं नाही. याही सोळा तारखेला एस सीचं निघायला पाहिजे पाहिजे होतं, परंतु जाणून बुजून हा एस सीवर अन्याय झाला, एस सी समाजावर अन्याय झालाय.
जाणून बुजून
चिखली तालुक्यातील सर्व गावातील एस सी समाजावर अन्याय झाला असं असं मला वाटतंय. न्याय मिळावा.
तुमची काय समोरचं पाऊल काय असेल न मिळाल्यास?
जर न्याय मिळाल्यास मी कोर्टाकडे धाव घेईल.
याला जिम्मेदार कोण असेल?
या याला जिम्मेदार चिखली तालुक्यात चिखली तालुक्यातील तहसीलदार व निवडणूक विभागाला असेल.